नमस्कार मित्रांनो, shetkari life & Nisarg mahiti यामध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. जय जिजाऊ, जय शिवराय. चला तर आज तुम्हाला दाखवणार आहे मी मक्काची शेती. आता मक्का खूप झालेली आहे निब्बर. चला तर दाखवते मी. हे बघा, अशी झालेली आहे आपली मक्का. आता निब्बर झालेली आहे. आता ते सोंगायची याच्यावर आलेली आहे. ह्या सिक्कन्स आहे, म्हणजे आता ती हुरड्याच्या खाण्यातून गेलेली आहे मस्तपैकी अशी. आणि आज मी शेतात तर काय काम करते तर चालू आहे आता हे तंबाट्याचे अगोदर तंबाटे लावलेले होते या बेडवर. तर आता हे तंबाटे काढून आता मी त्यावर असे पाडते छिद्र, जेणेकरून आपल्याला तिच्यावर लावणे आता मक्का अशी पाडते. याच्यावर असं लावण्याचे कारण पुन्हा गवत बी होत नाही, काही नाही, त्यासाठी. एक तास झालं आहे माझं पाडून आणि ते काय अगोदरची लावलेली आहे. बाळ पण खेळत आहे मागं. सुरू आहे आपलं काम.